पाहू शकता तुम्ही इथे छान अशी मस्तपैकी आपली कंटोळीची भाजी तयार आहे. याला करुटलं पण म्हणतात किंवा गोड कारलंही असंही म्हटलं जातं. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणामध्ये मिळते. बघा, याला कंटोळी पण म्हणतात, करुटले पण म्हणतात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी करुटले घेऊन आलेली आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बघा, कोवळे कोवळे आहेत, हिरवे हिरवेगार, भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं बरं का या भाजीमध्ये, आयर्न असतं आणि भरपूर औषधी अशी गुणकारी ही भाजी आहे. या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात मिळते, पावसाळी भाजी आहे ही. तर आता ही कशी कट करायची ते आपण इथे पाहूयात. तर तुम्ही तिला कारले आपण गोल प्रकारामध्ये कापतो ना तशा ह्याच्यामध्ये पण तुम्ही कापू शकता आणि ह्या पद्धतीमध्ये पण तुम्ही कट करून घेऊ शकतात. जर जाड बिया असतील ना तर त्या काढून टाका, कारण ते दाताखाली मग ते कडक लागतं आणि कवळ्या असतील ना तर तुम्ही घ्या. पाहू शकता इथे मी गोल आकारामध्ये पण काही कट करून दाखवलेलं आहे आणि अशा लांबड्या आकारामध्ये. तर हे बघा, कारलं कडू असतं पण हे गोड आहे, ही गोड भाजी असते म्हणजे कडू नसते. तर इथे मी पॅन घेतलेला आहे, पॅन छान तापून द्यायचा आणि चवीपुरतं इथे मी तेल घेतलेलं आहे. आता तुम्ही तेल किती खाता त्या अंदाजाने तुम्ही तेल इथे घ्या. तर इथे मी थोडंसं चिमूटभर असं जिरं घेतलेलं आहे फोडणीला आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि इथे 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ना हिरवी मिरची कांदा छान असं गुलाबी रंगावरती छान परतून घ्यायचं आहे, आपल्याला करपवायचं नाही आहे, परतून घ्यायचं आहे. पण आधी पॅन छान असा तापून द्यायचा आणि मगच तेल घालायचं. तेल पण छान तापून द्यायचं आणि मगच फोडणीला जिरं, कांदा, मिरची घालायची. त्यानंतर इथे आपला बघा गुलाबी रंगावर कांदा छान झालेला आहे आणि इथे मी टोमॅटो घेतला आहे. तुम्हाला जर टोमॅटो नसेल आवडत तर तुम्ही भाजी झाल्यावर त्यावर लिंबू पिळू शकता. इथे मी लसणाच्या 7-8 पाकळ्यांना चेचून घेतलेल्या आहेत आणि त्या सर्वात शेवटी घातल्या आहेत, कारण तो तळायला कसा लसूण चिटकू शकतो ना म्हणून. तर तुम्हाला पेस्ट घ्यायची असेल लसणाची तर तुम्ही पेस्ट घेऊ शकता. आता आपण काही सुके मसाले घेऊयात. तर इथे पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धणे पावडर असे मसाले घेतलेले आहेत. आता हे मसाले छान परतून घेऊया. मसाले परतून झाले का त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट केलेलं गोड कारलं घालूया. पाहू शकता तुम्ही, खायला ही भाजी आहे ना एकदम रुचकर लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि खा. तर त्यावरती चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि भरपूर असा कोथिंबीर घेतलेला आहे. आता आपण सर्व भाजी ही मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया आणि कसं खाली तळाला कसं चिटकू शकते ना म्हणून इथे मी पाव कप असं पाणी घेतलेलं आहे आणि छान आता हे 5 मिनिट आपण शिजून द्यायचं, गॅस कमी करायचा. इथे बघू शकता 5 मिनिट आपले झालेले आहे. तर आपण इथे म्हणजे कसं तुम्ही ना तुम्हाला ओलं नारळ आवडत असेल ना तर तुम्ही ओलं नारळ खवून यामध्ये घालू शकता. शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. इथे मी 2 चमचे असं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तो आता सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि पुन्हा त्यावरती 2 मिनिट असं झाकण मारून ठेवूया, म्हणजे कशी आपली भाजी 2 मिनिटात तयार. तर बघू शकता तुम्ही, पण ना सर्वात शेवटी तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला, नाही तर कसं तळायला ना ते चिटकू शकतं ना, म्हणून भाजी आपली झाली ना का नंतरच शेंगदाण्याचा कूट किंवा ओलं नारळ घाला, म्हणजे कसं ते तळायला चिटकत नाही. तर पाहू शकता तुम्ही इथे छान अशी आपली करुटल्याची भाजी तयार झालेली आहे, म्हणजेच कंटोळीची भाजी इथे तयार झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेतलेली आहे, त्यावर भरपूर अशी कोथिंबीर सोडलेली आहे. चवीला तर अप्रतिम असते. कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.